एकेच फगान दोन चिंबोऱ्या. सेम परत दोन. मस्त एक चिंबोरी आले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Krish मुकादमच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे चिंबोऱ्यांना, मी आणि पप्पा. तर आता टाईम आहे पाणी भरायला, अजून खूप टाईम आहे. तर तत्पर्यंत आपण फग आणि फग बांधून घेऊ आणि पाय पण चिरायचे आहेत ते पण चिरून घेऊ, कारण की पाय चिरल्यावर त्यांचा जो रक्त असतो तो पाण्यात गेल्यावर वास येतो, त्याच्याने जास्ती चिंबोऱ्या येतात. तर चला बघूया चिंबोऱ्या भेटतात का नाही. तर पप्पांनी पाय चिरायचे घेतलेत. बांधायचे पण बाकी आहेत अजून. तर पाय तर चिरून आणलं, आता फगाना बांधून घेऊ आपण पाय. चला. तीन तीन बांधू आपण, तीन तीन. तर आता जिथं आम्हाला फग टाकायचे आहेत त्या जागेवर आलोय आम्ही. तर नक्कीच कमेंट करून सांगा ही जागा कोणला कोणला आठवले, कारण की ही जागा आम्ही फक्त पावसाळ्यात मजेदार, म्हणजे ही या जागेवर आम्ही मजा करतो, कारण की चिवणी असतात तेव्हा आमची पण. तर चला आता फग टाकायचा टाईम तर नाही झाला, तरी बघू अजून पाणी आलाय का नाही आलाय. तर आता जातो आणि बघतो. पप्पा तर अगोदरच गेलेत बघायला. चला. तर आता पाणी यायला टाईम आहे अजून, पप्पा बोलतात. तर आपण जो पाणी वाहतोय वरून त्याच्यातच फग टाकून घेऊ, बाकी पाणी आल्यावर बघू, पुढे पुढे टाकत जाऊ. तर आता पहिला फग टाकतोय, चला बघू चिंबोऱ्या लागतात का नाही. आता पहिला फग टाकून झालाय, तर आता दुसरा फग टाकू आपण. तर ही आमची खुशी. तर चला आता फटाफट फग टाकून घेतो, कारण की आता पप्पांना काहीतरी काम आलंय. तर मी एकटाच आहे, तर जास्ती फग टाकताना दाखवू नाही शकत. तर नंतरच्या व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवीन. बाकीचे दोन फग इथे टाकू आपण.
तर आता जे बाकीचे फग आहेत ते आपण पुढे जाऊन टाकू. तर मजा तर येणार आहे. तर बघू लागतात का नाही चिंबोऱ्या, तरी आपण ट्राय तर करू. तुम्हाला दाखवीन जेवढ्या लागतील तेवढ्या. तर व्हिडिओ बघा. तर आता सर्व फग आपण टाकलेत ते आपले खोशीन. तर आता पाणी तर नाही भरला, तर आता बघू पाणी भरल्यावर, म्हणजे जो वावता पाणी आहे त्याच्यात मी फग टाकून घेतलेत. पप्पा बोलले टाकून घे, पाणी भरल्यावर आपण बघू अजून वरती आणू, जी पूर्ण ही खोशी आहे इथपर्यंत ह्या साईडला. तर आता बघू टाकलेत फग, चिंबोरी लागतात नाही लागत, कारण की अजून पाणी भरायला टाईम आहे. तर बघू अजून पाणी येईल तेव्हा अजून पुढे पुढे टाकीन फग. तर चिंबोरी लागली तर नक्कीच दाखवीन. चला, आपण यो फग दुसरा टाकलेला, तर अजून पहिले फगापर्यंत पाणी नाही आला, पाणी येते. तर बघू आता चिंबोरी आले का. तर पहिली छोटी चिंबोरी आले, बोनी तर झाले. चला धरू आता, घेऊ. जे ही पहिली चिंबोरी आहे, छोटी का नाही असं पण भेटली. तर आता आपण चाललोय, जे दुसरा फग उठवलेला त्याच्यात चिंबोरी आलेली. तर आता जो पहिला फग टाकलेला तो आता उठवायला चाललोय आपण. तर बघू आता, पप्पाला सांगितलं पप्पा उठवेल, कारण की जेव्हा जेव्हा मी एकटा येतो ते ते फेरी मला तीन ते चारच लागतात. तर आता पप्पांच्या सोबत आले तर बघू आता किती लागतात. चलो, पहिला फग काही नाही. एकच फगान दोन चिंबोऱ्या.
यो तया पाहिजे होता, यो आया पाहिजे होता. हे दोन.
सेम, परत दोन, परत दोन.
तर आता जे फगान आपल्याला चिंबोरे आलेले आहेत, दोन दोन आलेले डायरेक्ट, एके फगान दोन, दुसरे फगान दोन. आता बांधून घेऊ आपण. तर बाकीचा एक फग आहे तो पप्पा उठून येते. चला, तर चला आता दुसरी पालवणी घेऊया, कारण की जी पहिला घेतली त्याच्यात छोटे छोटे चार आलेत, पाच आले, सॉरी पाच आले. आता बघू, पाणी बी भरलंय, आता चाललो पप्पा आणि मी. चलो.
दिसत होता या.
गेली.
गेली.
मस्त मोठी चिंबोरी आले. पप्पांनी तिथंच पकडायचा प्रयत्न केला. हा, पकडली पकडली. डांगे आले वाटतं, डांग्या. तर आता तिथून तीन फग आणलेत. आता तीन फग पुढे टाकते, कारण की पाणी आता फास्ट भरायला लागलाय. जसं पाणी भरतो तसं पुढे पुढे फग टाकायला लागतात. तर चला आता बाकीचे तीन पुढे टाकते. तर एक तर मस्त मोठी चिंबोरी आले, तर अजून धरायचा प्रयत्न करीन. चला, फटाफट फग टाकून घेऊ. तर आता तिन्ही फग टाकून झालं. आता इथं पण पाणी फास्टच भरते, तर म्हणजे आता लगेच आपल्याला यायला लागेल अर्ध्या तासात. तर बघू अर्ध्या तासात लागते का चिंबोरी, कारण की तिथं मोठ्या मोठ्या चिंबोरी येतात, तर 100% एक तरी मोठी चिंबोरी येईल. तर चला, तर चला आपण जे तीन फग टाकलेले ते आता उठवायला जाऊया. हो, जास्तीत जास्त 20 मिनिटं झालेत. बघू आता चिंबोरी येते का नाही येत. चलो.
पाणी आईला नाही म्हणतो आईला आहे.
आणि बी भरलाय आता. जो पहिला फग आहे ते दोन फेरी तर नाही आले, तिसरी फेरी आले, दोन आल्या पण छोटे आले. ए ए ए ए, किधर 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 किधर? ए, ही बी पडली.
छोट्या बिट्या घे.
तर चला आता ते आपण बाकीचे अगोदर तीन फग टाकलेले ते आता उठवायला जाऊ. बघू आता चिंबोरी येते का नाही येत. तर बाकीचे आता पाणी पण आलाय, तर बाकीचे तीन आत्ता जे टाकले आहेत आपण ते पण उठू सोबत. तर बघूया चिंबोरी लागते का नाही, कारण की आत्ता तर याच्यात लागले चार पाच, पण एकच मोठे आहे. आपल्याला मोठ्या मोठ्या बघायच्या आहेत ना. तर आता बघू लागतात का नाही लागत. चला, तर आता आपण जो इथं फग टाकलेला त्याच्यात बघू आता चिंबोरी येते का नाही येत.
मस्त एक चिंबोरी आले. मस्त, थोडी आहे मोठी, साईज मोठी आहे. ओके, काढूया, बघू. एक तर लास्टची पालवणी घेता घेता लास्टचे पगान आले दोन चिंबोरे एकदाच. मस्त आहे. डांगे आहे ना पप्पा? डांगे डांगे या. हा. तर चला मित्रांनो, जेवढे फक टाकलेले त्याच्यात थोडीशे जास्त चिंबोऱ्या भेटल्यात. काही छोट्या आहेत, काही मोठ्या आहेत, काही जास्तीच मोठ्या आहेत. तर जेव्हापुरती तर झाले आता. तर चला, व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात मोठी गोष्ट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.